या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
संपूर्ण भारतामध्ये चैत्र नवरात्र मोठ्या उत्साहाने साजरा होत आहेत. त्याचपैकी वरुड शहरात सुद्धा चैत्र नवरात्र निमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहेत. याच सतीमाता देवस्थान परिसरामध्ये चैत्र नवरात्र साजरं होत आहेत. आपल्यासोबत मंगेश महाराज आहे. नेमकं कुठले कुठले कार्यक्रम आहेत जाणून घेऊ त्यांच्याकडून. नेमकं महाराज काय सांगू शकाल तुम्ही?
चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एक एक अक्षरम पुसाम महापातक नाशनम. भगवान रामचंद्रांची सुंदर पावन कथा या भवानी माता देवस्थान वरुड या ठिकाणी संपन्न होत आहे. गुढीपाडव्यापासून ते राम जन्मापर्यंत रामकथा चालणार आहे. त्याचबरोबर हरिकीर्तन आणि भारूड, हरिपाठ, काकडा इत्यादी उत्सव या सप्ताहामध्ये संपन्न होत आहे. त्याचप्रकारे भव्य दिव्य दिंडी मिरवणूक निघणार आहे. सहा ता सात तारखेला काल्याचं कीर्तन आणि आठ सात तारखेला भव्य रोड शो त्या ठिकाणी, आठ तारखेला देवीचा गोंधळ आणि नऊ तारखेला भव्य महाप्रसाद या ठिकाणी संपन्न होणार आहे. अत्यंत या भागातील वरुडमधील सती चौक या ठिकाणी ही सगळी भवानी मातेची भक्तमंडळी फार आनंदात उत्साहात हा सप्ताह संपन्न करत आहेत. त्यांना उत्तरोत्तर या ठिकाणी शुभेच्छा देतो.
खूप सुंदर कार्यक्रम होतो हा. अठरा वर्ष झाले या कार्यक्रमाला आणि सगळेजण खूप मेहनत घेतात आणि हा कार्यक्रम खूपच सुंदर होतो. महाप्रसाद पण खूप पाच सात हजार लोकांचा असतो आणि सगळेजण मस्त महाप्रसाद घेतात, गोडी गुलाबीने राहतात मस्त आणि खूप कार्यक्रमाचा आनंद घेतात. खूप छान.
वरुड शहरातील सती चौक परिसरामध्ये भवानी माता देवस्थानच्या वतीने चैत्र नवरात्र मोठ्या उत्साहाने साजरा होत आहेत. रोज विविध देखावासुद्धा सादर केला जात आहे. तिथे पाहू शकता आपण विविध देखावेसुद्धा सा सादर के केल्या जात आहेत. आपल्यासोबत डॉक्टर यावले सर आहेत. सर, काय सांगू शकाल?
अ, जय माता दी. हा आपला नवरात्र उत्सवाचा चैत्र नवरात्रामध्ये चालू होणारा हा प्रोग्राम म्हणजे नऊ ते दहा दिवसाचा असतो. दरवर्षी हा प्रोग्राम आपण घेत असतो. आता जवळपास बावीस वर्ष याला कंप्लीट झालेले आहे आणि या बावीस वर्षामध्ये प्रत्येक वर्षी काही ना काही, कधी रामायण, कधी अ, भागवत कथा, कधी देवीची देवीचं कथा, देवी भागवत असं सगळं इथे चालू असते. आणि यावर्षी आपण रामायण कथेला इथे अ, प्राधान्य दिलेलं आहे. त्याचनुसार वेगवेगळे कार्यक्रम भारूड वगैरे सुद्धा इथे असतात. लास्ट डेला आपण अ, महाप्रसाद घेत असतो. महाप्रसादाला दरवर्षी जवळपास चार ते पाच हजार लोकांचा महाप्रसाद होतो. तसेच त्याच्या आधी आपण अ, रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी आपली दरवर्षी मिरवणूक असते आणि मिरवणुकीचं विशेषता म्हणजे त्या मिरवणुकीमध्ये फक्त महिला मंडळ मोठ्या प्रमाणात असते. जवळपास सातशे ते आठशे महिला आणि दोनशे तीनशे पुरुष लोकांची त्याच्यामध्ये आपण ठेवत असतो. सोबतच अ, चालता फिरता जगराता त्याच्यामध्ये ठेवत असतो आणि हेच आपलं आकर्षण आहे. आणि हा सप्ताह जो आहे तो एका छोट्या छोट्या मुलांनी सुरू करून आज एवढ्यापर्यंत पोचलेला प्रोग्राम आहे आणि हा प्रत्येक चैत्र नवरात्रात साजरा केला जातो, तसेच यावर्षी पण झालेला आहे. धन्यवाद.
भवानी माता देवस्थानच्या वतीने आज चैत्र नवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. सोबतच रामायण कथासुद्धा या या चैत्र नवरात्रामध्ये सुद्धा महाराजांच्या वतीने सांग सांगितल्या जात आहेत आणि मोठ्या संख्येने भाविक भक्त इथे दर्शनाकरता येतात आणि आपण पाहू शकतो प्रत्यक्ष प्रभू रामाची भूमिका सा त्यांनी साकारली आहे. सोबतच विविध वेशभूषासुद्धा साकारल्या आहेत आणि रोज काहीतरी नवीन देण्याचा प्रंग संकल्प येथील मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आहे. त्यामुळे देवस्थानमध्ये इथे सकाळपासून गर्दीसुद्धा असतात. विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. पाहत राहा कॅमेरा निकू पावणेसह प्रवीण सारखं Chudamani news portal.